शिर्डी येथे गुरुपौर्णिमेला सद्गुरू साईबाबाचे दर्शन करण्यासाठी लाखो साई भक्त आले होते भक्तांनी उत्सवादरम्यान देणगी स्वरूपात श्री साईचरणी भरभरून दान दिले व दोनशे पाच साई भक्तांनी रक्तदानही केले संस्थानला दिनांक वीस ते बावीस जुलै दोन हजार चोवीस या गुरुपौर्णिमा उत्सवाच्या तीन दिवसात सुमारे सहा कोटी सव्वीस लाख इतकी देणगी प्राप्त झाली आहे साई प्रसादालयात सुमारे एक लाख एक्क्याण्णव हजार साई भक्तांनी प्रसाद भोजन घेतले तर दर्शन रांगेत एक लाख शहाण्णव हजार भक्तांना मोफत बुंदी प्रसाद पाकिटाचे वाटप करण्यात आले अशी माहिती संस्थांचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरश गाडीलकर यांनी दिली आहे साईबाबा संस्थांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी, वर्षी गुरुपौर्णिमा उत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं होतं यावर्षीचा गुरुपौर्णिमा उत्सव अत्यंत उत्साहात पार पाडला जवळपास दोन लाखापेक्षा जास्त साईभक्तांनी साईबाबांचं दर्शन घेतलं या ठिकाणी येणारा साईभक्त हा साईबाबांच्या जोडीमध्ये भरभरून बर दान करतो या तीन दिवसामध्ये जवळपास सहा कोटी पंचवीस लाखाचं दान जे आहे साईभक्तांनी बाब बाबांच्या जोडीत अर्पण केलेलं आहे त्यामध्ये प्रामुख्याने दक्षिणा पेटीमध्ये जे आहे ते एक दोन कोटी त्रेपन्न लाख रुपये जमा झालेले आहेत देणगी काउंटरवर एक कोटी एकोणीस लाख पी आर ओ सशुल्क पास त्यामध्ये सेहेचाळीस लाख त्र्याहत्तर हजार रुपये जमा झालेले आहेत चेक डी डी जे ऑनलाईन डोनेशन जे आहे ते एक कोटी पंच्याण्णव लाखाचं साहेब भक्तांनी दिलेलं आहे देणगीसोबतच सोनंसुद्धा जे भक्तांनी अर्पण केलेले आहे त्यामध्ये एकशे बावीस ग्रॅम आ, सोने त्याची किंमत जी आहे ती आठ लाख एकतीस हजार आहे चार चार किलोची चांदी आहे त्याची किंमत जी आहे दोन लाख सत्तर पंचु, दो एक हजार आहे असं सहा कोटी पंचवीस पंचवीस लाखाचं दान जे हे साई भक्तांनी बाबांच्या जोडीमध्ये अर्पण या कालावधीमध्ये जवळपास एक लाख एक्क्याण्णव हजार साई भक्तांनी साई प्रसादालामध्ये बाबांच्या प्रसादाचा लाभ घेतलेला आहे साईंचं दर्शन झाल्यानंतर दर्शन रांगेमध्ये आपण बुंदी आणि उदीचं वाटप करतं करतो ते एक लाख शहाण्णव हजार साईभक्तांना वाटप झालेलं आहे साई भक्तांना प्रसाद म्हणून आपण लाडूचं सुद्धा वाटप करतो तर ती तीन वाट ते तीन लाख चौदा हजार लाडू पाकिटाचं वाटप करण्यात आलेलं आहे साई भक्त या ठिकाणी जे दान देतात त्याचा उपयोग जो आहे संस्थांच्या वतीने अत्यंत चांगल्या रीतीने केला जातो साईनाथ हॉस्पिटलला लाखो पेशंटला जे आहे मोफत उपचार दिले जातात त्याचप्रमाणे साई प्रसादालय या प्रसादालयामध्ये वर्षभरामध्ये जवळपास दोन कोटी साईभक्तांना मोफत प्रसादाचं वाटप केलं जातं त्याचप्रमाणे संस्थांचं शैक्षणिक संकुल आहे या शैक्षणिक संकुलामध्ये ज्युनियर के जीपासून तर ग्रॅज्युएशनपर्यंत सहा हजारपेक्षा जास्त विद्यार्थ्यांना जे इथे शिक्षण दिलं जातं या यासोबतच जे आहे देशामध्ये राज्यामध्ये आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली तर संस्थांच्या वतीने मदत केली जाते या ठिकाणी जे साईभक्त दर्शनासाठी येतात त्या साईभक्तांना जास्तीत जास्त सुविधा कशा देता येतील याचा प्रयत्नसुद्धा संस्थांकडून नियमितपणे केला जातो प्रवारा साठी पत्रकार विजय बोडखेसह प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी शिर्डी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा